कल्याणमध्ये अ, जो काही प्रकार झालेला आहे अ, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आणि अ, अनेक फोन येऊन गेले मला, त्यामधून असं समजतं की एका मराठी कुटुंबावरती अ, काहीतरी अ, दुसऱ्या एका कुटुंबाने अ, त्या कुटुंबाला मारहाण केलेली आहे. अ, समोरच्या कुटुंबाने अ, काही गुंड प्रवृत्तीची लोकं जमा करून अ, त्या कुटुंबावरती, अ, मला वाटतं देशमुख म्हणून त्यांचं नाव आहे, त्या कुटुंबावरती अ, जोरदार हल्ला केलेला आहे आणि त्या कुटुंबातील अनेक जण जखमी आहेत आणि त्या हिशोबाने कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणात अ, आक्रोश चालू आहे. परंतु कल्याण हे अ, सर्व जाती धर्माला एकत्र सामावून चालणारं शहर, ऐतिहासिक शहर आहे आणि इथे अशी घटना.